डॉ.बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परवानगी मिळण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात सुभाष त्रिभुवन यांचे लोटांगण आंदोलन करण्यात आले. श्रीरामपूर येथील नगरपालिका हद्दीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळ्याच्या जागेवर पूर्णाकृती पुतळा बसवावा या परवानगी द्यावी या मागणीसाठी मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीच्या वतीने समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे लोटांगण आंदोलन केले. त्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन देण्यात आले असल्याची माहिती सुभाष त्रिभुवन यांनी दिली.
या ठिकाणी आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पूर्णाकृती पुतळ्याला परवानगी द्यावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही लोटांगण आंदोलन केलं होतं आणि या ठिकाणी आमचं लोटांगण आंदोलन झालेलं आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबाला आमची या ठिकाणी विनंती माझा इशारा आहे, तर तुम्ही जर समजा पूर्णाकृती पुतळ्याला या ठिकाणी परवानगी दिली नाही तर याहीपेक्षा आम्ही या ठिकाणी उग्र आंदोलन करू, याची या ठिकाणी नोंद घ्यावी. धन्यवाद. जय हिंद.
तिरंगा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.